मिरज शेततलावात बुडून ऊसतोड मजुराचा मृत्यू, SRF च्या तत्परतेनं शोधमोहीम यशस्वी. ऊस तोडीसाठी विजापूर कर्नाटक येथून आलेला मजूर राहुल वीरपक्ष बोरगी, वय वर्ष 18, हा शेततलावात पोहण्यासाठी उतरला. मात्र त्याला पोहता न आल्याने तो पाण्यात बुडून मृत्युमुखी पडला आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक आणि आपदा मित्र, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन SANGLI यांच्या तात्काळ टीम तयार करून घटनास्थळी दाखल झाल्या. शेततलावाची खोली अंदाजे 25 ते 30 फूट असल्याने शोधमोहीम आव्हानात्मक होती. तरीही SRFच्या पथकाने तळाशी जाऊन सखोल शोध घेत अखेर मृतदेह शोधून काढण्यात यश मिळवले. त्यानंतर मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आला. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये SRFचे कमांडर कैलास वडर तसेच सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे यांनी सहभाग घेऊन कामगिरी बजावली. Bureau report, SBN Marathi, Miraj.